हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपल्या चॅनल अरुद्रास व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी हरतालिकेची पूजा कशी केली हे दाखवले होते. तर इथे आमची डेकोरेशनची तयारी चालू आहे आणि आता 2 दिवसावर गणपती आलेले आहेत, त्यामुळे आमची खूप जोरदार अशी तयारी चालू आहे. ही पाईपांची फ्रेम आम्ही मागच्या वर्षी घरातच तयार केली होती आणि यावर्षी आता आम्ही याला गोल्डन कलर देत आहोत. या कलरचे आम्हाला 2 हात द्यावे लागणार आहेत, कारण हा पाईपवर नीट बसत नाही.
The next day.
तर आजचा दुसरा दिवस आहे आणि कलर पूर्णपणे वाळलेला आहे. ही जी पाईपांची फ्रेम होती ती आम्ही मागच्या वर्षी मागे लावली होती, ती आता यावर्षी पुढे लावणार आहोत. त्यामुळे मागे पडदा टाकण्यासाठी दोरा बांधून घेतला. तुम्ही म्हणाल ही फ्रेम मी इथे आणून का ठेवलेली आहे? आम्हाला माप व्यवस्थित असे घ्यायचे आहे, त्यामुळे आम्ही इथे फ्रेम आणून ठेवलेली आहे. आता आम्ही या फ्रेमला दुसरा हात देणार आहोत. त्याआधी ही फ्रेम पूर्णपणे व्यवस्थित सेट करून घेणार आहे.
एकदम कडक माल है ना।
एक गोट मार घे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तर मला अशा नवीन कलरच्या डबीचा वास घ्यायला खूप आवडतो. आता मी या फ्रेमला दुसरा हात मारायला सुरुवात केलेली आहे. कालच्यापेक्षा आज या फ्रेमवर कलर खूप पटकन असा बसत आहे. आता ही फ्रेम डार्क गोल्डन कलरमध्ये व्यवस्थित अशी दिसत आहे. अरुद्रा शाळेत गेलेले आहे, त्यामुळे मी कलर देत असताना मधी मधी करायला कोणीच नाही. आमचे निवांत असे काम सुरू आहे. तर मगाशीच मी तुम्हाला बोलले की मधी मधी करायला कोणीच नाही, तोपर्यंत आमचे अण्णा आले आणि मग त्यांनीही एक हात कलरचा देऊन बघितला. त्यानंतर काय, मग माझे काम परत सुरू झाले.
The next day.
तर हा आहे दुसरा दिवस आणि हे आम्ही काल नवीन कापड घेऊन आलो होतो. आता ते आम्ही सेट करून घेणार आहोत. आता फ्रेम इथे सारून ठेवलेली आहे.
गुंडाळायचं पूर्ण ह्याच्यावर असं पसरलं पाहिजे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आम्ही ते रील टाईप करण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला ते काही जुळून आले नाही. आम्ही पुन्हा पुन्हा प्रयत्न केला, पण पडदा व्यवस्थित काही असा पडला नाही.
लास्ट फेकून दे.
मग रील लाईफमधून बाहेर येऊन रिअल लाईफमध्ये तयारी सुरू केली. जी काल मी दोरी बांधली होती त्यालाच पुढे असा पडदा लावून घेत आहे. पडदा हाईटला जास्त होता पण रुंदीला कमी होता. त्यातच आम्हाला खिडकी कव्हर करायची होती. मग स्टॅपलरच्या पिना मारून पडदा व्यवस्थित असा सेट केला. तर पाहू शकता पडद्याच्या मागे खिडकी व्यवस्थित अशी पॅक झालेली आहे.
पुढच्या वर्षी दुसरा कलर
या टेबलवर आम्ही गणपती बसवणार आहोत, त्यामुळे हा टेबल मोकळा करून पडद्याच्या पुढे व्यवस्थित असा सेट करून घेतला. चला आता हा टेबल मला पूर्णपणे कव्हर करायचा होता, त्यासाठी इथे मी ऑरेंज कलरची माझी साडी आणलेली आहे आणि पाहू शकता टेबल किती व्यवस्थित असा कव्हरही झालेला आहे. आधी आम्ही त्याच्यावर पाट ठेवून बघितला, त्यानंतर मग आम्ही पडद्याला कडेने फुलांचे decoration करायला घेतले. आमचे decoration हे साधे सिंपलच असे असते. फुलांच्या माळा लावून झाल्यानंतर फ्रेम टेबलच्या पुढे आणून लावली.
जाऊ दे माग. हम्म? काय औषध?
औषध कसं काढायचं?
हो, त्याच्यावर दोन मात्रे.
दोन मात्रे.
आता आम्ही सर्वात आधी फ्रेमला लाइटिंगची माळ लावणार आहोत. तर इथे आरुद्रचे बाबा लाइटिंगच्या माळेची टेस्टिंग करत आहेत. तर ही वॉर्म लाईट याला फ्रेमवर खूप छान अशी दिसून येणार आहे.
बघा मम्मी डेकोरेशन बनायला.
आता याचं काय करूया माहिती आहे का?
डबल तिकीट दे. माळ आमची लावून झालेली आहे आणि आम्ही मधोमध एक झुंबर लावणार आहोत. त्यासाठी लाइटिंगचे कनेक्शन देत आहोत आणि ही पूर्ण लाइटिंगची माळ आम्ही चिकटपट्टीच्या सहाय्याने या फ्रेमला सेट केलेली आहे.
आधी गरम नको ना? हा. काय चोळायलास तोंडाला?
मेकअप मग
लाइटिंगची माळ लावून झाल्यानंतर आम्ही हार लावून घेतले. हार लावून झाल्यानंतर आम्ही मोत्यांच्या माळा लावून घेतल्या आणि मग मधोमध असे आम्ही कलरफुल बॉल लावून घेतले. हे बॉल आमच्याकडे खूप वर्षापूर्वीपासूनचे आहेत. आमची फ्रेम पूर्णपणे व्यवस्थित सेट झालेली आहे. आता या स्टूलवर आम्ही गणपती बसवणार आहोत, त्यामुळे याच्या मागे आम्ही मोर पिसारा सेट करायचा विचार करत होतो, पण मोर पिसारे याला चिटकत नव्हते. मग आम्ही याच्यावर पाट ठेवला आणि मग पाटाला मोर पिसारे चिटकवायला सुरुवात केली. पाट लाकडाचा असल्यामुळे याच्यावर मोर पिसारा चिकटपट्टीच्या सहाय्याने व्यवस्थित चिटकवला जात होता. तर इथे पहा रुद्राने स्वतःचे किती मस्त असे decoration केलेले आहे. मोर पिसारा पाटाला व्यवस्थित असा सेट करून झाल्यानंतर मग आम्ही टेबलवर decoration करायला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने आम्ही टेबलवर थर्माकोल लावून घेतले. टेबलवर थर्माकोल सारखा हलत होता, त्यामुळे दोऱ्याने याला व्यवस्थित असे सेट करून घेतले.
चला पुढे पुढे काम करा, चला.
तर खूप वेळ झाले मीच decoration करत होते, तर म्हटले थोडा वेळ आराम करावा. आणि पाहू शकता यापुढचे decoration कोण करत आहे, तर आरुद्रा आणि आरुद्राचे बाबा दोघे मिळून या थर्माकोलवर फुले चिटकवत आहेत. सगळ्यात सोपे काम या दोघांनी घेतलेले आहे. तरीही फुलांच्या कॉम्बिनेशनवरून या दोघांचे खूप सारे असे वाद होत होते.
At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again.
या दोघांचे फुले सेट करून झाल्यानंतर याला शेवटी Final touch मीच दिला.
It's kind of funny that the more we pass time, the more we need to something rewind.
आता यानंतर फ्रेमच्या मधोमध आम्ही झुंबर लावून घेणार आहोत.
And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
तर तुम्हाला आम्ही Ganpati बाप्पांसाठी केलेले Decoration कसे वाटले हे नक्कीच सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच असे नवनवीन video घेऊन. सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद.
Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I see what you teach. I do believe I always should have stayed. Yeah. Is this